रायगड जिल्ह्यातल्या कर्जत नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी सत्तावीस जानेवारीला मतदान होणार आहे. राष्ट्रवादीचा वरचष्मा असलेल्या या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सेना, भाजपा, आरपीआयनं एकत्र येत शह देण्याचा प्रयत्न केलाय. विद्यमान आमदार सुरेश लाड यांची कन्या प्रतीक्षा लाड या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी रिंगणामध्ये आहे आणि सर्वांचं लक्ष याकडे लागलेलं आहे. या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासह नगरसेवक पदाच्या अठरा जागांसाठी शिवसेना, भाजपा, आरपीआय युतीविरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अशी मुख्य लढत आहे. काँग्रेस यावेळी तटस्थ आहे.
माझं नवीन विजन आहे. मला घाट असतील ते थोडं सुशोभित करायचे आहेत किंवा बसण्यासाठी जे वृद्ध असतील त्यांना एक जागा उपलब्ध करून द्यायची, पार्किंगची जी समस्या आहे ती थोडीशी सॉल्व्ह करायची. तर नक्कीच मला असं वाटतं की जास्त काही समस्या नाही आहेत, पण ज्या काही थोड्या त्रुटी आहेत त्या भरून काढायच्या.
सुनियोजित विकास करण्यासाठी आणि राहिलेले प्रलंबित जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी, जसं काही आपल्या रेल्वेच्या याच्या खालनं भुयारी मार्ग जे त्या ज्यामुळे गुंडगे भिसेगावचा परिसर जवळ येईल आणि भुयारी गटार योजना जी ब उघडी गटार आहेत, गलिच्छ कर्जत दिसतं ज्याच्यामुळे ते ब बंदिस्त केल्यामुळे एक सुंदर आणि स्वच्छ कर्जत आपल्याला बघायला मिळेल. आणि त्याच पद्धतीने आपल्या ज्या वायरींचा जो प्रॉब्लेम आहे, ज्या सगळीकडे लोंबकळताना दिसतात, रस्त्यामध्ये पोल्स आहेत, अंडरग्राऊंड केबलिंग केलं तर मला वाटतं कर्जत खूप सुंदर आणि छान होईल.